श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांना संकष्टी चतुर्थीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर मंडळी, आज आहे संकष्टी चतुर्थी. तर बाप्पाला काय आवडतं तर मोदक. चला तर मग पटापट रेसिपी पाहूया. आज मी करते उकडीचे मोदक. तर मोदक करण्यासाठी सर्वात अगोदर नारळ खोवून घेऊया. मी एकवीस मोदक करणार आहे, तर एक मोठा नारळ मी खोवून घेणार आहे. तर नारळाचा किस करून झालेला आहे. आता मी त्यामध्ये गूळ ॲड करणार आहे. गुळाचा मी मोठा खडा कट करून घेते आहे, जेणेकरून ते गूळ लवकरात लवकर वितळेल. ह्यामध्ये हल्लीच्या गुळामध्ये तेवढा गोडवा नसतो, थोडीशी साखर ॲड करायला हरकत नाही आहे, पण मी आज साखर घेतलेली नाही आहे. आता ओलं खोबरं आणि गूळ मी एकत्र करून घेते एका प्लेटमध्ये. त्यानंतर कढई गरम करून त्यामध्ये तूप घालतीये. तूप गरम झाल्यानंतर ओल्या खोबऱ्याचा किस आणि गूळ एकत्र परतवून एकजीव करून घेणार आहे. मिश्रण छान एकजीव झालं की त्यामध्ये आपल्याला ड्रायफ्रूट्स आणि वेलचीची पूड ॲड करायची आहे. ओला खोबऱ्याचा किस आणि गूळ एकजीव छान झालेले आहेत. आता त्यानंतर आपल्याला वेलची पूड ॲड करायची आहे. तर मी वेलची खलबत्त्यामध्ये वाटून त्याचा त्याची पूड ॲड करते. मी मोदक करताना सारणामध्ये नेहमी केळं ॲड करते, याने अप्रतिम चव सारणाला येते. तर तुम्ही पण नक्की ट्राय करून पहा केळ्या फ्लेवरचे मोदक. तर या सारणामध्ये आपल्याला केळं शिजवून घ्यायचं आहे. एकदा की केळं शिजलं की आपलं सारण तयार आहे.
तर सारण तयार आहे. आता ते थोडं थंड होईपर्यंत आपण पिठाची उकड काढून घेऊयात. पिठाची उकड काढण्यासाठी आपल्याला पाणी गरम करून घ्यायचं आहे. त्यामध्ये एक चमचा तूप घालायचा आहे, चवीपुरता मीठ घ्यायचं आहे. साधारण दोन मोठ्या वाट्या मी तांदळाचं पीठ घेणार आहे. पाण्याला छान उकळी आली की हळूहळू पीठ आपल्याला त्यामध्ये घ्यायचं आहे. तर व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे आपल्याला पिठाची उकड काढायची आहे. त्यानंतर पातेल्यावर डिश ठेवून त्याची वाफ काढून घ्यायची आहे. तर किचन पाहून तुम्ही ओळखलंच असणार ही व्हिडिओ दुसरीकडची कुठली तरी आहे. तर आम्ही आलेलो आहोत विराटच्या आत्याकडे पनवेलला. तर विराट आत्याचं घर छान एन्जॉय करतोय. खूप मोठं घर आहे, त्याच्यामुळे त्याला पळायला फारशी जागा आहे, त्याच्यामुळे तो एन्जॉय करतोय. तर पिठाची उकड काढून झालेली आहे. आपल्याला गरम उकड उकड जेव्हा गरम असते तेव्हाच हे पीठ मळून घ्यायचं आहे. आपल्याला पीठ हे ना जास्त कडक ना जास्त नरम असं मळून घ्यायचं आहे. तर पीठ मळून झालेलं आहे. आता पटापट मोदक करून घेऊयात. तर मोदक करणं ही सुद्धा एक वेगळीच कला आहे. तर चला आपण मोदक करूया. तर मोदक कसं करायचं, तर तयार पिठाचे पिठाचा आपल्याला गोळा करून त्याची पारी करून घ्यायची आहे. त्यामध्ये भरपूर सारण भरून त्यामध्ये पारीच्या पाकळ्या पाडून त्या बंद करून घ्याव्यात. अशा प्रकारे मोदक तयार आहे. मोदक करताना त्या पारीला खूप साऱ्या जर पाकळ्या असतील तर तो मोदक दिसायला खूपच सुंदर असतो. तर आता आम्ही पटापट मोदक कर तयार करून घेतोय. तर मोदक हा महाराष्ट्रात आणि दक्षिण भारतात प्रचलित असलेला गोड खाद्यपदार्थ आहे. तर मोदक या शब्दाचा नक्की अर्थ काय? तर मोदक या शब्दामध्ये मोद असा शब्द आहे. जो पदार्थ खाऊन मनाला आनंद मिळतो त्याला मोदक असे म्हटलं जातं. गणपती बाप्पाला हा पदार्थ विशेष प्रिय असल्याने याचे संदर्भ पुराण साहित्यात सुद्धा सापडतात.
तर इथे आमचे मोदक करणं सुरू आहे आणि दुसरीकडे आम्हाला एंटरटेनमेंट विराट आणि साई करतोय. त्यांची खूप सारी मस्ती आहे आणि खूप सारा पसारासुद्धा आहे. नेहमी हट्ट करणारा आमचा साई हा विराट पुढे त्याचं काहीही चालत नाही. तो लहान असल्या असल्या कारणाने साईला खूपच सॅक्रिफाईस त्याच्यासाठी करावे लागत आहेत. पण खरंच आहे, घरात जर लहान मूल आलं की जी जी मोठी मुलं असतात ती आपोआपच मोठी होतात. तर तो कुठेतरी आता दादा त्याची दादाची जबाबदारी त्याची तो व्यवस्थित पार पाडतोय. थोडासा तो मॅच्युअर झाला या गोष्टीत. तर आमचे मोदक वळून झालेले आहेत. ते मोदक आता मोदक पात्रात मी वाफवून घेते आहे. साधारण पंधरा मिनिटमध्ये हे मोदक चांगले वाफवून होतात. तर वाफवण्यासाठी मी एका पातेल्यात गरम पाणी घेतलेलं आहे. पाण्याला उकड आल्यानंतरच तुम्ही मोदक पात्र त्याच्यावर ठेवा आणि छान अशी वाफ काढून घ्या की मोदक तुमचे तयार आहेत. जर तुमच्याकडे मोदक पात्र नसेल तर पातेलावर तुम्ही चाळणी चाळणीमध्ये मोदक ठेवून ते वाफवून घेऊ शकता. तर मोदक वाफून होत आहेत तोपर्यंत आपण बाप्पाची पूजा करून घेऊयात. तर संकष्टी चतुर्थीला नैवेद्य दाखवण्या अगोदर आरती करायची हे माझ्या आईची शिकवण, जी माझ्या लग्नानंतर सासू आईंनी चालू ठेवण्याची तयारी दाखवली. आरती झाल्यानंतर नैवेद्य दाखवून आम्ही उपवास सोडून घेतो.
दुखार्ता वार्ता विघ्नाची निर्मी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर सेंदुराची, कंठी गळते माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, प्रसन्न ते मन कामना पूर्ती. जय देव जय देव जय देव जय मंगलमूर्ती.
तर मंडळी तयार आहेत उकडीचे मोदक. तर तुम्हाला आजची व्हिडिओ कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडले असेल तर लाईक आणि शेअर नक्की करा. चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा आणि परत भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. गणपती बाप्पा मोरया.